आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे छत्रपती संभाजीनगर मध्यचे विद्यमान आमदार तुमच्या मावशी थांबले. सेवेसाठी कार्यरत आहे. मागच्या 25-30 वर्षापासून अधिक काळाची त्याची लिगसी आहे आणि सर्वोत्कृष्ट सुविधा अत्यंत माफक दरात रुग्णांना पोहोचवता याव्यात या माध्यमातून कमलनयन बजाज रुग्णालय कार्यरत असतं. आता फक्त आलेल्या रुग्णांना उपचार करण्यापलीकडे जाऊन समाजामध्ये रुग्णांना आरोग्य प्रशिक्षण देणं आणि त्यांच्या आरोग्यविषयक गरजांची पूर्तता करणं याचं एक पुढचं पाऊल म्हणून आपण आपल्या सर्व विभागामधल्या सर्व जनतेसाठी सर्वात प्रथम एक कॉल सेंटर आपण सुरू करत आहोत, ज्याचं आज आपण उद्घाटन करणार आहोत. आरोग्य सहयोग असं या कॉल सेंटरचं नाव आहे. सध्या आपण असं करतो की रात्री 8 ते सकाळी 8 या वेळामध्ये आपल्या आजूबाजूच्या परिसरामधल्या पूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात कुठल्याही व्यक्तीला कुठलीही आरोग्यविषयक समस्या असेल किंवा त्यांना आरोग्याविषयी काही माहिती हवी असेल तर त्यांनी फक्त एक फोन करायचा आहे. तो फोन नंबर आपण सगळ्यांना सर्क्युलेट केलेला आहे आणि ही सुविधा मोफत आहे. ही सुविधा संपूर्णपणे मोफत आहे आणि हा फोन आपल्या रुग्णालयातले तज्ज्ञ MBBSहून अधिक प्रशिक्षित डॉक्टर स्वतः हा फोन घेणार आहेत. म्हणजे एक कॉल सेंटर असं आहे की जिथे डॉक्टर स्वतः रुग्णांच्या किंवा जनतेच्या आरोग्यविषयक समस्यांना मार्गदर्शन करू शकतील, ही याच्या मागची पार्श्वभूमी आहे. तर या संकल्पनेचे जे प्रणेते आहेत आमचे CEO sir doctor George Noel Fernandes यांना मी विनंती करतो की त्यांनी या प्रोग्रामबद्दल, या संकल्पनेबद्दल आपल्या सर्वांना माहिती द्यावी.
It's a great pleasure to have you here and thank everybody for being here. ये जो हम कभी करने जा रहे हैं, एक 29 8 बजे से 8 बजे ये फ्री कॉल सेंटर है, जहाँ पर कोई भी किसी डॉक्टर से बात करना चाहता हो किसी भी विषय के ऊपर, चाहे कोई बीमारी हो या कुछ जिसमें कोई भी संकल्प हो कि क्या करना है, तो ये सुविधाएं फ्री में हैं पेशेंट के लाभ के लिए। कई बार क्या होता है, पेशेंट को कोई बीमारी होती है, पूछना पड़ता है कि ये दवाई कैसे लेनी पड़ती है, या किसी बच्चे को उस समय खांसी होती है और डॉक्टर मिलते नहीं हैं, सारे डॉक्टर के क्लिनिक बंद हो जाते हैं। हमारा ये है कि हम समाज सेवक हैं। समाज के लिए हमने ये किया है कि ये फ्री MBBS plus MD doctor आप लोगों से खुद बात करेंगे, पेशेंट से बात करके उनकी जो भी मुश्किल है उनको सुलझाएंगे और उनको कोई सोल्यूशन देंगे, ताकि किसी को भी 24 घंटे कोई भी परेशानी ना हो। हमारी यही है कि ये जो हम कर रहे हैं, बहुत ही जल्दी हम ये सेवा कंप्लीट महाराष्ट्र में करेंगे, ताकि कोई भी मरीज को कोई भी मुश्किल पड़े वो हमारे डॉक्टर के साथ बात कर कर के ये जो मुश्किल है हम लोग उसका कुछ उपाय करेंगे। So I am very grateful कि हम ये स्टार्ट कर रहे हैं ऑनरेबल मिनिस्टर के साथ। So I will request honourable minister to come on stage. So please.
Kamal Nayan बजाजचे नवीनच आलेले CEO Fernandes, सर्व डॉक्टरगण, नर्सेस, स्टाफ, माझे सहकारी मित्र प्रदीप जयस्वालजी, विकासजी जैन, मी पहिल्यांदा अशा एक नवीन प्रोजेक्टचं उद्घाटन करायला आलेलो आहे. आणि मी काल मला गवईने फोन केला होता आणि त्याला तातडीने सांगितलं 3चा टाईम जमणार नाही, 1 वाजता आपण करूया. आल्यानंतर डॉक्टर फर्नांडिसने जी काही माहिती दिली, एकदा आपण असं असतं की एकदा मी हॉस्पिटलला गेलो तर आपण हॉस्पिटलच्या गोष्टी करत असतो, अंत्ययात्रेला गेलो तर अंत्ययात्रेच्या गोष्टी करत असतो आणि त्यावेळेला वेगवेगळ्या कल्पना आपल्या डोक्यात असतात.
आम्ही तर राजकीय क्षेत्रातील मंडळी आहे, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव, प्रदीर्घ अनुभव आमच्या पाठीशी आहे. डॉक्टरांना विचारलं की तुमचा अनुभव काय, तर मी इतके ऑपरेशन्स केलेले, इतके सक्सेस झालेले आहेत आणि माझा रेशो असा आहे. परंतु आमचा रेशो तर अनलिमिट रेशो असतो. हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो नाही तर आम्हीच आजारी पडल्यासारखं आम्हाला वाटतं. पेशंटला जरी पाहायला जायचं असलं तरी आम्हाला तो एक वेगळा अनुभव आमच्या शेअर आम्हाला तो येत असतो. परंतु सगळ्यात विचित्र अनुभव जो आहे मी आजपर्यंत जे पाहिलेला आहे, एखादा पेशंट येतो, ॲडमिट होतो, तो ICUमध्ये असतो, त्याचे नातेवाईक बाहेर असतात, एखाद्याची क्रिटिकल परिस्थिती असते, परंतु आतमध्ये असलेला स्टाफ, मग डॉक्टर्स असतील, नर्स असतील, वॉर्डबॉय असतील, त्याचे नातेवाईक हे फक्त पेशंट कसा आहे किंवा डॉक्टरनी त्याच्यावर ट्रीटमेंट करतायत का, माझ्या पेशंटला डॉक्टर भेटतायत का, या सगळ्या गोष्टीकडे त्याचं लक्ष असतं. तो याचना करत असतो की माझ्या पेशंटकडे. हालाकी डॉक्टरला माहिती असते की पहिला डोस याचा दिलेला आहे, दुसरा डोस असा द्यायचा, याची आता आजच्या स्टेजला हा या परिस्थितीत आहे, त्याच्याजवळ उभं राहून सुद्धा काही होणार नाही, तर आपल्याला पर्टिक्युलर टाईमला त्याला तो दुसरा डोस देणं किंवा दुसरं ट्रीटमेंट करणं हे गरजेचं आहे. परंतु पेशंटचे नातेवाईक हे कधी ते ऐकायच्या मनस्थितीत नसतात. त्याला वाटतं की डॉक्टरनी तिथंच उभं राहिलं पाहिजे, माझा पेशंट वाचला पाहिजे, बाकी पेशंटचं मला माहीत नाही, पण माझ्या पेशंटकडे डॉक्टरचे लक्षच नाही. मग अशा वेळेला तो आमच्यासारख्याला फोन करतो, साहेब मी आता गेल्या 8 तासापासून आमचा पेशंट आतमध्ये ICUमध्ये आहे, डॉक्टर त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, पण आमच्या पेशंटचं आता काय आम्हाला माहीत नाही काय चाललं आहे आतमध्ये, परंतु आमच्या पेशंटकडे कोणी लक्ष देत नाही, कुणाला सांगितलं आम्हाला डॉक्टरशी बोलायचं तर आम्हाला बोलूसुद्धा देत नाही. आता तो त्यांचा दोष नसतोच, आतल्या स्टाफचाही दोष नसतो आणि सांगणाऱ्याचाही दोष नसतो. मी अनेक ठिकाणी पाहिले की नवीन हॉस्पिटलमध्ये आपण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जा, काउंटरवर बसलेल्या त्या मुलीला किंवा मुलाला जर विचारलं की आम्हाला डॉक्टरचा नंबर दे, तर ते म्हणतात आम्हाला अलाव नाही, आम्ही देऊ शकत नाही, डॉक्टरनी आम्हाला मना केलेला आहे. मला ते गणित आजपर्यंत नाही उलगडलं की कसं का कशासाठी ज्यांची आपण सेवा करतो किंवा जो रुग्ण आपल्याकडे येतो त्याच्याशी बोलायचं सुद्धा आपण का टाळतो हे मला आतापर्यंत न कळलेलं कोड आहे. मग तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये 25% भांडणं हे डॉक्टरशी न बोलल्यामुळे होतात.
मी तुम्हाला एक सांगतो की डॉक्टर याचा अर्थ असा आहे की डॉक्टर हा बाकी ट्रीटमेंट करणं हा भाग वेगळा आहे, परंतु इनिशियल स्टेजवर, प्रायमरी स्टेज ज्याला म्हणतो, त्यावेळेला डॉक्टरशी बोललं की डॉक्टर हा ज्याला आपण म्हणतो पेन किलरसारखं काम करतो. पेन किलरची गोळी जी असते ना, ती कोणत्याही रोगावर चालत नाही, पण आपण ती देत असतो. पेन किलरमुळं कोणताही रोग बरा होतो असं आपण जर म्हणत असेल तर मला मला वाटतं माझ्या ज्ञानामध्ये कमी आहे, पण पेन किलरमुळं कोणताही पेशंट बरा होत नाही. रिलीफ ज्याला म्हणतो आपण तो द्यायचा प्रयत्न करतो. आणि ती भूमिका खऱ्या अर्थाने डॉक्टरांची अशा वेळेला असली पाहिजे. मला डॉक्टरांनी बोललं, मला डॉक्टरांनी एवढं सांगितलं की तुमच्या पेशंट आता ठीक आहे, तो 4 तासानंतर अशा अशा स्टेजला आहे किंवा तुमचा पेशंट थोडा क्रिटिकल आहे, परंतु आमचे प्रयत्न चालू आहेत. एवढे 2 वाक्य त्या पेशंटच्या नातेवाईकाला फार मोठा दिलासा देतात आणि करणं गरजेचं आहे. मी तुम्हा सर्वांना, डॉक्टर साहेबांना, सगळ्या डॉक्टरांना किंवा सगळ्या स्टाफला एकच विनंती करेन, हॉस्पिटल जे आहे हे सिरियस मोडमध्ये असलेलंच असावं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांना त्या स्टाफचं बसलेले काउंटरवरचा त्याचा चेहरा असा रागीट किंवा नर्वस, आतमध्ये गेलं ते चिठ्ठीवर आतमध्ये गेल्यानंतर त्या नर्सचा चेहरा तसाच, डॉक्टरला भेटलं डॉक्टरचा चेहरा तसाच. अरे तुमच्या चेहऱ्यावर पहिल्या सर्वात प्रथम एक लक्षात ठेवा, कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात ना, एंट्री करताच असलेला गेटवर जो वॉचमॅन असेल की आतमधला त्या रिसेप्शन वर बसणारा असेल, त्याने स्माईल करून जर त्या पेशंटला welcome केलं ना, अर्धा रोग तिथंच त्याचा बरा होईल. परंतु आम्ही काहीतरी विशेष करतोय, आम्ही काहीतरी विशेष आहोत किंवा आम्हाला तुमच्याकडे पाहायला लक्ष नाही, हे जे काही आपलं असतं ना समोरचं पाहण्याचा दृष्टिकोन, त्यावेळेला पेशंटच्या मनामध्ये धाकधूक वाढते. हे तुम्हाला माहीत नसेल पण आम्ही अनुभवलेलं आहे. पेशंटने आपल्याकडे पाहिलं नाही म्हणजे याचा अर्थ आपला पेशंट जास्त सिरियस आहे असं आम्ही समजायला लागतो. कृपया स्माईल चेहऱ्यावर ठेवा. तुमच्या स्माईलमुळं पेशंट अर्धा बरा होतो हे तुम्हाला जरी माहीत नसेल तरी आमचा तो अनुभव आहे. पूर्वी कधी काळी आम्ही जेव्हा मोठाले डॉक्टर नसायचे, छोटं डॉक्टरांचं छोटं एक हॉस्पिटल, OPD type असं हॉस्पिटल असायचं, म्हणजे शॉपच असायचं. गेलं का तर नस पकडली का थोडं असं असं केलं, 3 गोळ्या दिल्या, एक सकाळी घे, एक दुपारी घे, एक संध्याकाळी घे. आपण म्हणतो डॉक्टरनी गोळ्या दिल्यात ना, आता आपण बरं झालो.
काय आहे त्याच्यातलं ते कंटेंट आम्हाला माहीत नसतं, पण माझ्या घरातला डॉक्टर किंवा माझ्याशी कनेक्ट असलेला डॉक्टर जेव्हा हसून बोलतो, अरे कुछ नहीं होगा, चल जाओ आराम करो, थोड़ा पसीना आएगा, आधे घंटे के बाद पूरा सब गीला हो जाएगा, पोंछ लेना, आप शाम तक अच्छे हो जाएंगे. हे मी यासाठी सांगतोय की हॉस्पिटलमध्ये आज ही जी काही नवीन फॅसिलिटी तुम्ही देताय हा त्याचाच एक भाग आहे. आता कोणत्याही पेशंटला तुमच्याशी बोलायला मोकळीक मिळालेली हा फार महत्त्वाचा दुवा आहे. पेशंट आता डॉक्टरशी बोलू शकतो याचा परिणाम तुम्हाला आता ताबडतोबीने कळणार नाही. काही वेळेला तुम्हाला असं वाटेल हा काय त्रासदायक प्रकार ह्या डॉक्टर फर्नांडिसने सुरू केलेला आहे, आता आम्हाला ह्या पण ड्युट्या द्याव्या लागतील का काय, असं जरी वाटत असलं तर त्याचा आनंद तुम्हाला नंतर मिळेल. म्हणून तुम्ही आजच्या घडीला त्याला इझी घेऊ नका. ते फ्युचरमध्ये तुम्ही इतर लोकांशी कनेक्ट होणारा एक दुवा होणार आहात. आपण अनेक डॉक्टर पाहतो, अनेक डॉक्टरांच्या नावावर हॉस्पिटल चालतं. मी अनेक मोठमोठे हॉस्पिटल पाहिलेले आहेत, जे हॉस्पिटलमधला डॉक्टर गेला तर हॉस्पिटल बंद झालेले आहे. करोडोची नाही अब्जोची असलेली इन्व्हेस्टमेंट डॉक्टर जर तो डॉक्टर त्या हॉस्पिटलमधून मूव्ह झाला, बाहेर गेला तर त्या हॉस्पिटलचा खाली होऊन जातं, हे मी पाहिलेलं आहे. म्हणून डॉक्टरांचं जो काही तिथं वजन आहे, ज्याला म्हणता येईल तिथं त्याचं काम करण्याची क्षमता आहे, त्याला महत्त्व असतं. आणि तो डॉक्टर आज पेशंटशी बोलतोय किंवा त्याचा सबऑर्डिनेट पेशंटशी बोलतोय, हे अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आज घेतलेला आहे. म्हणून आता पेशंटशी माझा डायरेक्ट अटॅचमेंट ही संकल्पना मला वाटतं पहिल्यांदा आपल्या या शहरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणून मी याचं मनापासून खरं तर स्वागत करतो. आता पेन किलर माझ्या खिशात राहील असं काहीतरी त्याचा अर्थ आहे. आता नाही, मैं डॉक्टर से बात कर सकता हूँ. आता तिथपर्यंत जाईपर्यंत का होईना, मला जर काही त्रास होत असेल, मला जर काही होत असेल, माझ्याशी माझा डॉक्टर बोलतोय, तुम्ही असलेलं अंतर कापण्यापेक्षा त्याच्याऐवजी ही एक गोळी घ्या, तिथं आजूबाजूला असलेली एक गोळी घ्या आणि हॉस्पिटलकडे या, मी तुम्हाला तपासतो. अर्धा त्याचे मॉरल वाढतं, तो मॉरल वाढल्यामुळं ज्याचा कॉन्फिडन्स वाढतो, तो कॉन्फिडन्स एकदा वाढला पेशंट नीट व्हायला सुरुवात होतो. पेशंट गोळ्यांनीच नीट होतो असं जर कोणी म्हणत असेल तर त्याच्यामध्ये ते चुकीचं आहे. अर्धा त्याचा स्वतःचा कॉन्फिडन्स असला पाहिजे. त्याचा कॉन्फिडन्स असला नसता अब मैं मरनेच वाला हूँ असं म्हणलं तर तुम्ही किती इंजेक्शन टोचा तो गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून आम्ही पण राजकारणामध्ये असंच करत असतो, आम्ही आमचा कॉन्फिडन्स कधी लूज होऊ देत नाही.
आणि कॉन्फिडन्सच्या जोरावरच आम्ही आमच्या पायऱ्या चढत असतो. ज्यांनी कॉन्फिडन्स ज्याचा गेला तो माणूस बाजूला गेला. मग त्याच्यावर किती उपचार करा, कितीही समजावा, काही फरक पडत नाही. आजचा कार्यक्रम माझ्यासाठी सुद्धा, आपल्या जिल्ह्यासाठी सुद्धा, जिल्ह्याच नाही तर मराठवाडा भागामध्ये ही सुरुवात तुम्ही जी केली ना, या सुरुवातीचा जर थोडा प्रचार प्रसार झाला, प्रत्येक हॉस्पिटलला करणं बंधनकारक होईल, हे तुम्हाला आवर्जून सांगतो, करावं लागेल. नमस्कार, डॉक्टर बात नहीं करता तो हम भी उनसे बात नहीं करेंगे, असं सुद्धा मग पेशंटची मानसिकता होईल. म्हणून आता हाचा उपक्रम एकदा अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतला आहे. मला वाटतं तुमच्या सीओने पहिल्यांदाच एक धाडसाचं पाऊल या ठिकाणी टाकलं आहे. यहाँ के डॉक्टर सभी अच्छे हैं, जो अच्छे नहीं है वो कुछ रहे, कुछ जो अच्छे थे वो कुछ चले गए, लेकिन अभी भी ये लोगों की धारणा ऐसा है कि अपने को आज तुम सीओ बन के आए हैं. सीओ का मतलब होता है पालक मंत्री, जैसा मैं हूँ, इनका गार्डियन मिनिस्टर, हाँ, पालक मंत्री कळवलं सर, तो जैसा मैं हूँ इस जिले का, वैसे आप बजाज के हो. कभी कभी आप देखो कोई बड़े हॉस्पिटल में, मुझे हम जैसे जो स्टेज पे जाते हैं तो हमको कोई तकलीफ नहीं होती. लीलावती में किससे बात करनी है, उनसे हम बात कर सकते हैं. हार्ट का है, किससे बात करने की, उनसे बात कर सकते हैं. ये सब बड़े बड़े डॉक्टर से अपनी पहचान हो जाती है, लेकिन कॉमन आदमी की डॉक्टर से पहचान कराने का काम आपने शुरू किया है, उसके लिए आपको भी बहुत thanks. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.